नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मधू इकडे आता विचार करत असते आणि मधू म्हणत असते, काहीही झालं तरी मला राघवच्या आधी कृष्णाकडे पोचायला हवं, नाहीतर राघव कृष्णाकडे पोचला तर तो तिला इथे घेऊन येईल. जर राघवने तर तिच्याबरोबर लग्न करायचा निर्णय घेतला असला तर? या कल्पनेनेच आता मधू इकडे खूप घाबरून गेलेली असते. इकडे आता कृष्णाला प्रपोज केलेला व्हिडिओ हा मधूला आठवत असतो आणि मधू म्हणत असते की कृष्णाकडे माझा असाही व्हिडिओ आहेच आणि तो राघवला दाखवला तर असं काहीही व्हायला नको. आता तिला ते जुने दिवस आठवायला लागतात. कृष्णाही अशी म्हणालेली असते की एक ना एक दिवस तो व्हिडिओ मी लंबूला दाखवणारच आहे. या कल्पनेनंच आता मधू खूप घाबरलेली असते. राघवने आधीच मला वॉर्निंग केलेली आहे आणि माझ्या हातून तर अजून मोठी चूक घडली तर तो मला कधीच माफ करणार नाही. तो माझा आता तोंडही बघणार नाही आणि तसं झालं तर कृष्णा आणि राघव हे एकत्र येतील आणि ते मला काही चालणार नाही. मी माझ्या राघवला माझ्यापासून काहीही झालं तरी दूर जाऊन देणार नाही आणि त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. आता इथे मधू मात्र विचार करत असते आणि तिला काही मार्ग सापडत नसतो. तेवढ्यातच आता विचार करत करत मधूच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि ती जाते आणि दरवाजा उघडा ठेवते आणि हसत हसत येऊन ती आता खाली येऊन बसते. राघव आता मधूच्या रूमच्या बाहेरून आपल्या रूममध्ये जात असतो. तेवढ्यातच आता मधू जोरात ओरडते आणि म्हणत असते की आई ग. राघव हा घाबरूनच आता मधूच्या रूममध्ये येतो. मधूला तो विचारतो, मधू काय झालेलं आहे? आता मधू ही पायाचं खोटं नाटक करत असते. मधू राघवला म्हणत असते, राघव मी पडले आहे. त्यावर राघव म्हणत असतो, पण तू कशी काय पडली? मधू सांगू लागते की अरे मी चालत होते आणि माझा पाय मुरगळला. राघव आता मधूला म्हणत असतो की मधू लागलंय का तुला? आता मधू ही नाटकं करत असते आणि ती म्हणत असते, हो राघव माझं खूप दुखतंय. राघव आता स्वतःहून मधूला उचलतो आणि बेडवरती ठेवतो. मधूला राघव म्हणत असतो, काय हे मधू, अगं सावकाश कर ना आणि तुझी घाई एवढी कशासाठी असते? स्वतःची काळजी स्वतःला घेता येत नाही का? आता मधू ही नाटकं करत असते की माझं खूप दुखत आहे. राघवला आता इथे मधूची खूप काळजी वाटत असते, त्यामुळे राघव हा मधूला म्हणत असतो, थांब मला नीट बघू दे तुझ्या पायाची हालचाल होते का. राघव हा आता मधूचा पाय बघत असतो. मधू म्हणत असते की नशीब मी नाटक केलं हे राघवला समजलं नाही ते. मी नाटक केलं नसतं तर हा कृष्णाजवळ गेला असता, पण काहीही झालं तरी मी ह्याला कृष्णाजवळ जाऊन देणार नाही. राघव आता मधूला म्हणत असतो, जखम झालेली नाहीये, फक्त मुक्का मार लागलेला आहे आणि काहीही प्रॉब्लेम आला तरी मला सांग, मी लगेच येतो आणि दुसरं काही हवं असेल तर रेश्माला आवाज दे, ती लगेच येईल. मधू आता राघवला जाऊन देत नाही आणि राघवला म्हणत असते, राघव बस ना, माझं महत्त्वाचं तुझ्याकडे काम आहे. त्यावर राघव म्हणत असतो, मधू खरंच मला खूप महत्त्वाचं काम आहे. आता मधू ही फोर्स करू लागते, त्यामुळे राघव हा येतो आणि मधूच्या बाजूला बसतो.
राघव, तुझ्यामुळे मी खूप हर्ट झालेली आहे आणि तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी मुलांना कशाला किडनॅप करेल? तू किडनॅपिंगचा आरोप माझ्यावरती कसं काय करू शकतोस? राघव, मी पण एक आई आहे ना, मग मी त्या मुलांना कशी काय किडनॅप करेल? राघव आता मधुने असे म्हटल्यावर शांतच असतो. मधु म्हणत असते की राघव, तू मला माझी बेस्ट फ्रेंड बनवतोस ना, मग तुझी बेस्ट फ्रेंड असं कसं काय करेल? तू मला तुझी मनापासून बेस्ट फ्रेंड मानतच नाही आणि मानलं असतं तर असा अविश्वास दाखवलाच नसतास. राघव म्हणत असतो की मधु, असं काही नाही. मधु म्हणत असते, हो राघव, असंच आहे, कारण तू तर माझ्यावर विश्वास ठेवला असता तर तू असं काही केलंच नसतंस. राघव म्हणत असतो, नाही अगं मधु, त्यावेळची परिस्थितीच तशी होती. ज्या वेळेला मी ते स्केच पाहिलं त्यावेळेला मला सुद्धा धक्का बसलेला होता, पण सगळे पुरावे हे तुझ्या विरोधात होते, त्यामुळे मला तुझ्यावरती आरोप करावा लागला. मधु म्हणत असते, पण राघव आपली मैत्री. त्यावर राघव मधुला म्हणत असतो, हो मधु, मला माहीत आहे माझ्यामुळे तू खूप हर्ट झालेली आहेस. मधु लगेच म्हणू लागते की मला माहीत आहे की तुझी कर्तव्य आणि तुझी ड्युटी ही तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, पण आपली मैत्रीसुद्धा तुझ्यासाठी महत्त्वाची नाही आहे का? इथे राघव हा काहीच बोलत नाही. मधु म्हणत असते की राघव, मला माहीत आहे की तू काहीच बोलत नाहीये, आपल्या दोघांमध्ये एवढा दुरावा केव्हापासून आला आहे? त्यावर राघव म्हणत असतो, एवढी काही काळजी करायची गरज नाहीये मधु, आणि विचार तर या गोष्टींचा अजिबातच करू नकोस. मधु म्हणत असते की एवढा विचार मी का करत आहे राघव हे तुला पण माहीत आहे. आपल्या दोघांच्या नात्यामध्ये अनेक प्रॉब्लेम आले, तरीही आपल्या दोघांची मैत्री चांगली टिकून राहावी म्हणून मी कायम प्रयत्न करत राहिले. आपल्या नात्यामध्ये कायमच चढउतार राहिली, पण मला असं कायम वाटत होतं की आपली मैत्री अशीच कायम राहावी. परंतु तू काय केलंस राघव, सांग ना राघव. त्यावर राघव म्हणत असतो, मी काहीही केलेलं नाहीये, माझी त्यावेळेला झालेली चूक होती. मी मित्र म्हणून कायमच तुझ्या पाठीशी राहील आणि परत अशी चूक करणार नाही. मी तुला एकटं कधीच सोडणार नाही. असं म्हणून आता राघव हा मधुला गुड नाईट म्हणतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यातच आता मधु ही राघवच्या हाताला धरते आणि राघवला म्हणत असते, थांब ना थोडा वेळ राघव. राघव म्हणत असतो, नाही मला जायचं आहे. मधु म्हणत असते, एवढ्या रात्रीचं तुला कुठे जायचं आहे? त्यावर आता राघव म्हणत असतो की कृष्णाला शोधायला. मधु म्हणत असतं की राघव, आत्ताच आपलं बोलणं झालं ना की तू मला एकटीला सोडून जाणार, म्हणजे माझ्यापेक्षा तुला एवढी कृष्णा महत्त्वाची आहे का? राघव म्हणत असतो की मधु, माझ्यासाठी आणि घरातल्यांसाठी कृष्णा किती महत्त्वाचे आहे ते तुला वेगळं सांगायची गरज नाही. आईसाठी कृष्णाला मला इथं घेऊन येणं गरजेचंच आहे. असं म्हणून आता राघव हा मधुचा हात बाजूला काढतो. मधु म्हणत असते की राघव ठीक आहे, पण तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही.
थोडासा ज्यूस पिऊन जा ना. त्यावर राघव म्हणत असतो, तू काही खाल्लं आहेस का? त्यावर मधू म्हणत असते की तू काही खाल्लं नाहीस म्हणून मी पण खाल्लं नाहीये, आपण दोघांनी मिळून ज्यूस पिऊया का, म्हणजे मला सुद्धा कंपनी भेटेल. त्यावर राघव म्हणत असतो, ठीक आहे, थांब मधू, ज्यूस मीच घेऊन येतो, कारण तुझा पायसुद्धा दुखत असेल. असं म्हणून आता राघव तिथून ज्यूस आणण्यासाठी निघून जातो. तर इकडे आता मधू ही खूप खुश झालेली असते, कारण मधूच्या सांगण्यावरून राघव हा तिथेच थांबलेला असतो आणि मधूचा प्लॅन हा वर्क होत असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, गोदा मावशींनी हे सिंधूसाठी सूप बनवलेलं असतं आणि गोदा मावशी सिंधूला म्हणत असतात, अगं कृष्णा उठ ना, मी तुझ्यासाठी सूप बनवलेलं आहे, खरंच खूप छान झालेलं आहे, थोडंसं पिऊन घे. त्यावर गोदा मावशी म्हणत असतात, अगं पोलीसवाला कधीही येईल आणि त्याआधी तू हे सूप पिऊन घे, तुला असं झोपलेलं बघून तो मागे गेला तर. पण इथे सिंधूही काहीच बोलत नसते. गोदा मावशी म्हणत असतात की मला ह्या तर मुलीचं काहीच कळत नाही, लेकराला शोधण्यासाठी एवढं बाहेर फिरत आहेत. आता गोदा मावशी ह्या कृष्णाला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती काही उठत नाही. पण मला माहीत आहे कृष्णा माझे साप मनाचे आहे आणि आई एकविरा माते माझ्या कृष्णाला तिच्या सर्व कामांमध्ये मदत कर, तिला प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे. आता त्या मोबाईल पाहतात आणि विचार करत असतात की पोलीसवाला अजून कसं काय नाही आला, कारण राघव अजून आला नसल्यामुळे हे गोदा काकूंना टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, राघव हा ज्यूस घेऊन आता मधूच्या रूममध्ये आलेला असतो. राघवने मधूसाठी सँडविचसुद्धा घेऊन आलेला असतो. त्यावेळेला मधू म्हणत असते, राघव माझं एक काम करशील का? मधू म्हणत असते की पाणीसुद्धा संपलेलं आहे आणि तू पाणी घेऊन येशील का? राघव म्हणत असतो की ठीक आहे, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो, तोपर्यंत तू सँडविच खाऊन घे. राघव आता पाणी आणण्यासाठी तिथून निघून जातो आणि मधू ह्याच संधीचा फायदा घेते आणि बेडवरून उठून ती आता कपाट उघडते. मधूच्या प्लॅनप्रमाणे आता ती ड्रगची पावडर जी असते ती कपाटातून ती बाहेर काढते. राघव येण्याच्या आधी ती पावडर ती सगळ्या ज्यूसमध्ये मिक्स करते. ती आता ती पावडर मिक्स करून ती डबी ती उशीच्या मागे लपवून ठेवते. तेवढ्यातच तिथे आता राघव येतो. त्याआधी मधूने संधीचं सोनं करून हा सगळा खेळ खेळलेला असतो. मधू ही आता नाटक करत असते आणि तेवढ्यातच राघव आल्यावरती आता तिने तो ज्यूस ग्लासमध्ये ओतून आता नाटक करत असते. राघव आता मधूला पाणी देतो आणि मधूला म्हणत असतो, मधू तू अजून सँडविच खाल्लंच नाहीयेस का? मधू म्हणत असते की राघव आधी मी पाणी पिईल आणि नंतर सँडविच खाईल, तू नको काळजी करूस. मधूने आता इथे ग्लासमध्ये ज्यूस ओतून ठेवलेला असतो आणि ती पिण्यासाठी राघवला आग्रह करत असते. ती राघवला म्हणत असते, अरे राघव ज्यूस पिना, तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये.
राघव हा आता ज्यूस पिण्यासाठी मधूच्या बेडवरती बसलेला असतो, पण त्याच्या लक्षात येतं की मधुने सुद्धा सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, म्हणून तोच ग्लास तो मधूच्या पुढे पकडतो आणि तो मधूला म्हणत असतो, तू पी ना ज्यूस. त्यावर आता मधू खूप घाबरून गेलेली असते. मधू म्हणत असते की राघव तू आधी ज्यूस पे. त्यावर राघव म्हणत असतो की नाही तू पी, कारण तू सकाळपासून सुद्धा काहीच खाल्लेलं नाहीयेस. मी खाल्लं नाही म्हणून तू सुद्धा खाल्लेलं नाही, तुला गरज आहे, तू आधी ज्यूस पिऊन घे. मधूजवळ आता बोलायला सुद्धा काही शब्द नसतात, कारण मधू पूर्णपणे घाबरून गेलेली असते. मधू आता एक घोट पिते आणि राघवला म्हणत असते, बस आता तू ज्यूस पी. राघव म्हणत असतो की हो, मी सुद्धा आता तो ज्यूस संपवणार आहे, म्हणून तो दुसऱ्या ग्लासमध्ये ज्यूस घेतो आणि प्यायला लागतो. राघवने तो ज्यूस आता पूर्णपणे संपवलेला असतो आणि तो मधूला सुद्धा पूर्ण संपवावा लागतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की गोदामावशी ह्या राघवची वाट पाहत असतात आणि त्या म्हणत असतात की अजून कसं काय हा पोलीसवाला आला नाही, आतापर्यंत तो यायला पाहिजे होता. आता त्या कृष्णाला उठवण्याचा प्रयत्न करत असतात आणि कृष्णाला उठवत म्हणत असतात, अगं उठ ना, अजून तो आला नाही, अजून त्याचा पत्ताच नाही, आता मीच जाते आणि त्याला घेऊन येते. परत त्या मागे पाय घेतात आणि म्हणत असतात की हिला एकटीला सोडून मी कशी काय जाऊ, मी इथे नाही या गोष्टीचा तिने फायदा घेतला तर, त्यामुळे मी कृष्णाला सोडून इथून जाणार नाही, मी माझ्या कृष्णाला काहीही होऊन देणार नाही आणि कृष्णाची मेहनत वायासुद्धा जाऊन देणार नाही. गोदामावशी म्हणत असतात, अगं कृष्णा उठ ना, पण ती काहीच बोलत नसते. गोदामावशी म्हणत असतात, ही तर काहीच बोलत नाहीये. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की राघव आणि मधुने नशेमध्ये पूर्ण ज्यूस संपवलेला असतो. राघव म्हणत असतो, काही पण म्हण मधू, पण मी ज्यूस खूपच छान बनवलेला होता. राघव हा आता नशेमध्ये म्हणत असतो की मधू चल मी निघतो, कारण मला आता कृष्णाला शोधायला हवं. मधू ही आता खूप चिडलेली असते आणि मधू म्हणत असते की सारखं काय कृष्णा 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 करतोयस, मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे तुला माझ्याबरोबर वेळ घालवायला हवा. राघव म्हणत असतो, नाही मला काहीही करून कृष्णाला शोधायलाच हवं. पण मधू काही राघवला जाऊन देत नसते आणि आता राघवच्या गळ्यामध्येच पडते आणि म्हणत असते, नाही राघव मी तुला कुठे जाऊन देणार नाही, बघ ना मी तुझ्यासाठी किती वेळ काढत आहे ते, तुला माझ्यासाठी वेळच नाहीये का? आता राघव हा बाहेर पडायला लागतो तर मधू ही दाराजवळ जाते आणि दाराची कडी लावते. राघव मी तुला कुठेच जाऊन देणार नाही, आता आपण एन्जॉय करूया असं म्हणून आता मधू ही मोबाईलवरती म्युझिक चालू करते आणि दोघेही म्युझिकवरती डान्स करायला लागतात. राघवसुद्धा आता मधूसोबत डान्स करत असतो आणि तो कृष्णाला पूर्णपणे विसरून गेलेला असतो. राघवला आता त्याचे जुने दिवस आठवत असतात आणि राघव नशेमध्ये असल्यामुळे तो काय करतोय त्याचं भान त्याला नसतं. मधू आता संधीचा फायदा घेत राघवला घट्ट मिठी मारते आणि म्हणत असते की राघव मी ह्या संधीची खूप वाट पाहिलेली आहे. राघव आता मधूला म्हणत असतो की प्लीज मला सोडून आता कुठे जाऊ नको. मधू म्हणत असते, हो राघव मला माहीत आहे तुझं सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे ते.
इथे राघवला मात्र काहीच कळत नसतं. राघव आता म्हणत असतो की मला माहीत आहे तू मस्करी करतेस ना माझी, माझंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तूही मला सोडून कुठेच जाणार नाही, असं म्हणत तो आता प्रेमानेच मधुला जवळ घेतो आणि I love you Sindhu म्हटल्यावरती मधुला हा धक्काच बसलेला असतो, कारण मधुला तर राघवने जवळ घेतलेलं असतं पण त्याने सिंधूवर प्रेम असल्याची कबुली दिलेली असते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत गोदामावशी ह्या रत्नपारखींच्या घरी आलेल्या असतात आणि त्या आता सिंधूच्या रूमकडे जात असतात. त्या तिथे पोचल्यावर आता रूमचा दरवाजा खोलतात तर राघव आणि मधू ह्या एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. गोदामावशी आता घडलेला सर्व प्रकार हा येऊन आता सिंधूला सांगतात. कृष्णा आता म्हणत असते की बस झालं, काहीही झालं तरी हार मानायची नाही आता गोदामावशी. तिने माझ्या सावीला किडनॅप केलेलं आहे आणि तिने आता कितीही वार केले तरी त्याचं प्रत्युत्तर द्यायला मी तयार आहे. तेवढ्यातच आता दरवाजाचा आवाज येतो आणि कृष्णा उघडायला बाहेर जाते तर राघव आलेला असतो. आता कृष्णाला राघवला पाहून धक्काच बसलेला असतो. कृष्णा आता राघव बरोबर जाईल का हे बघणं अधिक मनोरंजककारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.